इकडून घ्या ना, इकडून घ्या ना, इकडून या ना साहेब. सगळ्यांना लागू द्या, खाली घ्या ना थोडंसं.
थोडं खाली घ्या, थोडं खाली घ्या.
आपण ईव्हीएम मशीनच्या संदर्भात किंवा मतदाना संदर्भात एक भाषणामध्ये
मी पूर्ण पूर्व विदर्भात ज्यावेळेस दौरा दौरा केला तर दोन महिन्यापूर्वी तिथे सगळीकडे सांगितलं मी, कारण मला त्या ठिकाणी नागपूरलाच कळलं होतं असं असं. म्हणजे जर समजा ह्या इथे त्यांची रूम असेल, एक आपली अशी रूम असते ती, त्या रूममध्ये त्या ठिकाणी ती पूर्ण सगळं त्यांची ती यंत्रणा ठेवतात ते सॅटेलाईटच्या माध्यमाद्वारे तुम्ही कोणाला मतदान करता हे कळतं आहे आणि मग ते कसं ट्रान्सफर करायचं ते, पण ते सगळीकडे करत नाही. ते ते काय करतात, ह्या भागात करणार, त्या भागात करणार, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. आणि सिद्ध झालं म्हणून त्या ठिकाणी आता लोकांनी आज मला सांगा ना की किरीट सोमय्याने जे काही केलं होतं त्यांनी किरीट सोमय्याने ते कोर्टात गेल्यानंतर हे सांगितलं, म्हणजे आमच्या शिवसेना भवनमध्ये येऊन आम्हाला सर्वांना दाखवलं की हे किती खोटं आहे, हे किती खोटं आहे मशीन. आणि तोच आता म्हणतो की नाही हे चांगलं आहे
म्हणजे मशीन हॅक केल्या जातील अशी शंका.
मशीन आहे. अहो तुम्ही आता तुमचा मोबाईल हॅक करतात, तुमच्या मोबाईलवर तुम्ही जर बोलायला लागले तर दुसरं कोणतरी ऐकतं. आणि हे पण सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आज सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे की जर समजा यांचा विजय होईल तर ह्या खोट्या नाट्यामुळे होईल, म्हणून याने ही मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आणले पाहिजे, हे सगळे लोक म्हणतात ते. आणि म्हणून बॅलेट पेपर असले पाहिजे हे सर्व पक्षांनी मान्य केलं आता भारतीय जनता पार्टी सोडून, आणि त्याचा त्याचा विजय आहे, त्याच्यात खोटा विजय आहे म्हणून त्या ठिकाणी ते ते रद्द करत नाही.
पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची.
फालतू आहे तो, त्याला काय म्हणजे आता काय काहीतरी लोक करतात आणि करतात. त्यांना पक्षांना कशा काय त्याला काय केलं, त्याच्या अगेन्स्टमध्ये केसेस आहे सगळ्या सगळ्या केसेस असताना सर तो तो किती वेळेस पक्ष बदलला मला माहिती आहे ना. माझ्याकडे दिल्लीमध्ये अनेक वेळेस यायचं, सुप्रीम कोर्टात गेले की माझ्याकडे यायचं दुपारी जेवायला, आणि त्याच्यानंतर मग बाकी अजून मी इकडे महाराष्ट्र मंत्री होतो त्यावेळेसही माझ्याकडे यायचा. हे सगळं मी पाहिलं किती वेळेस कुठं बद किती बदला केला. आणि भारतीय जनता पार्टीला हे असेच लोक पाहिजे. चला,
तुमची मागणी का बॅलेट पेपरवर घ्यायची?
आमची मागणी स्पष्ट आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे आणि ते लवकर गेले. तुम्ही आता यंत्रणा ताबडतोब सुरू करा. मुद्दाम ते यंत्रणा सुरू करत नाही अजून, कारण अभि टाईम का यायचा नाही सांग. परंतु हे सगळं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सगळ्या अहो म्हातारे होते, मला इथे दोन म्हाताऱ्यांनी सांगितलं, वय वयस्कर वृद्धांनी, साहेब <clears throat> इतकं तुम्ही करणार फिरणार, पण मग जर समजा हे नाही झालं, हे हे ई व्ही एम मशीन बंद नाही झाली तर म्हणजे हे परत खोटे नाटे लोक वर येतील. म्हणे तुम्ही बॅलेट पेपरवर द्या, आम्हाला समज समजतं की कुठं शिक्का मारायचा काय मारायचा. आणि हे ना नागरिक म्हणतात, पण हा मोदी हे मोदीजी काही करणार नाही.
बरं, मी सर सर शेतकरी म्हणून
वाऱ्यावर सोडून दिलं त्यांनी.
शेतकरी म्हणून मला बोलायचं दोन
नाही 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 झालं. शेतकऱ्यांचे प्रश्न मला नाही, मी सांगतो ना, सगळं वाऱ्यासारखं त्या ठिकाणी सोडून दिला. अहो कापसाचा भाव मी बोललो ना, मला खूप काही बोलायचं होतं पण ते हां नाही, कर्जमाफी सुद्धा त्या ठिकाणी हे केला
कापसाचं नाही, कर्जमाफीचं हे. मागच्या निवड लोकसभा निवडणुकीत सुद्धा ईव्हीएम हॅक झाल्या होत्या.
बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला सांगू, मी उत्तर प्रदेशचा संपर्क प्रमुख नेता तिथला पण आहे. मी जवळपास तेरा तिथले तेरा डिस्ट्रिक्ट असे आहे की सत्तर टक्के मुस्लिम बहुल्य संख्या आहे त्यांची आणि त्या मुस्लिम बहुल्य संख्येमध्ये मुसलमानच आलं पाहिजे की नाही? तर मुसलमान आलेच नाही तिथे. शर्मा, तिथे अम, यादव, तिकडे असे असे लोक त्या ठिकाणी आले. म्हणजे तुम्ही कशाने काय कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं हे अ, दिल्लीच्या इमामाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे किंवा ये सब हमारे सब लोग ये एम I am वालों को पकड़ के सब कर रहे हैं, ये गलत है आणि म्हणून त्यांना पण राग येतो. पण जर समजा आता मोदीजी आले, तुम्हाला सांगतो, मोदीजी परत आले तर संपूर्ण देश कोलॅप्स होऊन जाईल. हिटलरशाही होणार, हिटलरशाही. चालेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.